तुम्ही मात्र कुस्त्या सोडवायचं काम करायचं बस. बाकीच्या मंडळींनी खाली बसून घ्यायचं. सरा माग, एखाद्याला ताप लागेल, सरा माग. ऐका रे! हा पैलवान गावचा आहे, हा दगडू उचाळ्याचा नातू आहे आणि दुसरा पैलवान म्हसाचा आहे. कुस्ती निकाली करायची आहे. बाजीराव उचाळे माजी सरपंच यांच्या निकाली कुस्तीला 100 रुपये. धन्यवाद. झटकपट. डॉक्टर उचाळे, डॉक्टर संतोष उचाळे यांच्याकडून 100 रुपये निकाली कुस्तीला.
ए सुट सुट सुट.
हे धर.
पाय उचला. मागे दाब ना.
या ठिकाणी महिला कुस्तीगार या ठिकाणी रोकडे बागेश्वरी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे सर्व पैलवान मंडळ आणि ग्रामस्थांच्या वतीने स्वागत. डॉक्टर संतोष उचाळे यांच्याकडून उचाळे पैलवानांना 100 रुपये.
झाले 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 झाले.
तुमच्या हातात धरा.
वाजवा.
चला हो.